हॅलो एव्हरीवन, कसे तुम्ही सगळेजण? Welcome to my YouTube channel. I hope तुम्ही चांगलं स्वस्थ राहा, मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. सो आज मी तुम्हाला एक सिम्पलशी अशी रेसिपी सांगणार आहे, जे की आहे ड्रायफ्रूटचे लाडू. आणि खूप कमी प्रमाणात सामान असल्यावर लाडू कसे करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया आणि आज माझ्या आईच्या हातचे तुम्हाला मी लाडू दाखवणार.
तर मी इथे घेतलेलं आहे एक वाटी मनुका, काजू, बदाम, खारीकचे तुकडे घेतलेले आहे, तूप घेतलेलं आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे आणि दहा ते बारा विलायची घेतलेली आहे. तर सगळ्यात पहिले आपण कढाई कढई गरम करून घ्यायची आणि भरभरून असं तूप टाकायचं. तूप टाकल्यानंतर बदाम टाकायच्या. बदामला छान असं ब्राउनिश असं रोस्ट करून घ्यायचं, थोडंसं भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण काजू टाकायचे, काजूलासुद्धा मस्त असं रोस्ट करून घ्यायचं. त्याच्यानंतर मनुका टाकायचा आहे, मनुकाला पण आपण मस्त असं ब्राउनिश भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर खारकेचे तुकडेसुद्धा टाकलेले टाकून घ्यायचे आणि त्यालासुद्धा एक मंद आच मीडियम आचेवर त्याला भाजून घ्यायचं. तर गाईज तुम्ही पाहू शकता इथे पुणे ड्रायफ्रूट्स आपले भाजून घेतलेले आहे आणि त्याला थंड होऊ द्यायचं. थंड झा थंड हो होऊपर्यंत कढईला परत तूप टाकायचं आणि आपला रवा छान असा रवा टाकायचा एक वाटी आणि त्याला मस्त असं भाजून घ्यायचं. खरपूस चांगला लालसर भाजून घ्यायचं, कारण रवा कच्चा नाही राहिला पाहिजे आपल्या इथे. रवा भाजून झाल्यानंतर आपलं मिश्रण थंड झालं आहे ड्रायफ्रूट्सचं. तर तुम्ही बघू शकता इथे मिश मिक्सरमधून इथे छान असं खरपूस खरपूस काढायचं, जास्त बारीक नाही होऊ द्यायचं, एकदम असं पेस्ट नाही करायचं आपल्याला. ड्राय ड्रायफ्रूटचे लाडू म्हटल्यावर इथे थोडं म्हणजे मिश्रण असं थोडं जाडसर जाडसरच ठेवायचं आणि रव्यामध्ये मिक्सर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि छान असे मीडियम आकाराचे तुम्ही छोटे छोटे लाडू इथे बांधू शकता किंवा तुम्हाला मोठे पाहिजे असेल तर मोठेसुद्धा बांधू शकता आणि खूप हेल्दी असते खायला. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. खूप कमी क्वांटिटीमध्ये हे आपले लाडू बनलेले आहे. तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनवरसुद्धा देऊ शकता एक लाडू आणि खूप हेल्दी असते. सो गाईज तुम्हाला हा व्हिडिओ आजचा कसा वाटला, आवडला का? आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि आवडला असेल नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये गाईज आणि अशा छान छान व्हिडिओसाठी मला.